साई मोटर्स इलेक्ट्रिक बाईक इथून पेमेंटमध्ये गाडी भेटण्याची संधी. 55,000 रुपयाची गाडी ही फक्त 48,000 रुपयाला मिळणार. ही गाडी आहे चार्जिंगवर आणि ज्याचं सिबिल चांगलं असेल त्यांना डाऊन पेमेंटमध्ये झिरोमध्ये देण्याची यांनी व्यवस्था केली आणि ह्या सुवर्ण संधीचा लाभ त्या शोरूममध्ये येऊन त्यांनी घ्यावा. आणि ज्या आशा वर्कर यांना जवळपास 50 किलोमीटर, 40 किलोमीटर पायी जावं लागतं, कुठं 10 किलोमीटर पायी जावं लागतं, या आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांना माझी विनंती आहे की त्यांनी या चार्जिंगची गाडी आहे ही आणि ही गाडी चार्जिंगची असल्यामुळे त्यांना 60 किलोमीटर जाती आहे, तिला पेट्रोल टाकायची गरज अजिबात नाही. तरी माझी यांना विनंती आहे की मी स्वतः ज्या ठिकाणी ही गाडी आहे त्या गाडीला चार्जिंग लावलेली आहे आणि ही गाडी जवळपास 60 किलोमीटर चार्जिंगला जाते. माझ्या अशा सुपरवायझर असतील, अशा गटप्रवर्तक असतील, यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधी आहे. ज्यांचं सिबिल चांगलं असेल त्यांना ही झिरो बजेटमध्ये दिली जाईल. त्या गाडीची किंमत 55,000 रुपये आहे. पण या मी शोरूमच्या चालकाला भेटलो असल्यामुळं काही शोरूमवाल्याला त्यांना विनंती केली की आमच्या आशा वर्कर असतील, गटप्रवर्तक असतील, यांना डाऊन पेमेंट न भरता झिरो पेमेंटवर पण देण्याची व्यवस्था केली जाईल. आणि या ठिकाणी आपण 1 ऑगस्ट रोजी यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी कुणाला जर लागत असेल तर त्यांनी 1 ऑगस्ट लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी यांना पण शोरूम मी लावायला लावणार आहे. आणि ज्या करून माझ्या आशा वर्कर ग्रामीण भागामध्ये काम करणारे आहेत आणि यांना फिरण्यासाठी खूप काही 4 किलोमीटर, 5 किलोमीटर अडचण येत आहे आणि ह्याला पेट्रोल टाकायची गरज नाही. ह्यांना झिरो बजेटवर ह्यांना गाडी उपलब्ध करून देण्याची इच्छा ही माझा मी असा AITUC संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्यानं आवाहन करतो की ज्या काही आशा वर्कर असतील, ज्या काही गटप्रवर्तक असतील, ज्यांना या ठिकाणी हिंगोली, वाशिम, परभणी जिल्ह्यामधील या तिन्ही जिल्ह्यामध्ये त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. आणि ज्या गाडीला 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये लागत आहे, त्या अशा 1.5 लाख रुपयापर्यंतच्या गाड्या न घेता त्यांनी या पेट्रोलची व्यवस्था झाली.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
आज पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेले आहेत. म्हणून माझी या ठिकाणी विनंती आहे की या शोरूममध्ये यावं आणि त्यांनी डाऊन पेमेंट नसताना त्यांचं सिबिल जर चांगलं असेल तर त्यांना 100% झिरो पेमेंटवर दिली जाईल. कारण का आमच्या आशा वर्करला कमीत कमी 10 ते 15 हजार रुपये मानधन मिळतं आणि गट प्रवर्तकाला आता ज्या मानधन मिळण्याची 21,000, 22,000 रुपये मानधन झालेले आहे, त्यांनी 100% येऊन आपली गाडी घेऊन जावे.
सारे मानसाशी आळसासन वागणे.
चार्जिंगवरची गाडी आहे, गॅरंटीची गाडी आहे आणि सगळी वॉरंटी गॅरंटी त्यांची दिलेली आहे. त्या गाडीला 100% आपल्याला मिळण्याचा लागणार. एवढेच या ठिकाणी मी AITUC संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कामरेड या ठिकाणी मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.